नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंचा भाजपला मोठा धक्का. भाजपच्या महिला पदाधिकारी नेत्यांचा ठाकरे गटात पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती, राजकीय खळबळ. कोण आहे महिला नेते आणि कधी होणार पक्षप्रवेश हे सविस्तर पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. देशभरात सध्या निवडणुकीचं वारं वाहत आहे. काही दिवसात लोकसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते. अशात कोणत्या मतदारसंघातून कोणाला उमेदवारी दिली जाणार याबाबत चर्चा होत आहे. अशातच काही नेत्यांचं पक्षांतरही पाहायला मिळू मिळून येऊ शकतं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे भाजपला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. बड्या महिला नेत्याचा शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश होऊ शकतो अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवाय या महिला नेत्याला लोकसभेची उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेआधी उद्धव ठाकरे भाजपला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. अशातच भाजपचे नेत्या नेते अँड ललिता पाटील यांनी ठाकरे गटात घेण्याची चर्चा सुरू आहे. पुढील दोन दिवसात ललिता पाटील या ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबईत ललिता पाटील यांना शिवसेना ठाकरे गटात प्रवेश होण्याची शक्यता आहे. जळगावात ललिता ललिता पाटील यांनी उमेदवारी देण्याबाबत चर्चा सुरू आहे. जर ललिता पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केला तर त्यांना जळगावमधून लोकसभेसाठी त्यांचं नाव निश्चित होण्यात असल्याची माहिती आहे. अँड ललिता पाटील यांना जळगावातून जळगाव जिल्ह्यातील अमळनेर भाजपचे पदाधिकारी आहेत. अँड ललिता पाटील यांनी काल मुंबईतील मातोश्रीवर जात उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. त्यामुळे ललिता पाटील यांनी लवकरच ठाकरे गटात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे यांनी यांनी जळगाव जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत उमेदवारीबाबत महत्त्वाची चर्चा झाली. या बैठकीत जवळपास लोकसभेचे उमेदवार म्हणून ललिता पाटील यांच्या नावावर एकमत झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तर मित्रांनो, बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि आपली काही प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा. आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.